आज आपण बोलणार आहोत atomic habits या पुस्तकाबद्दल. Atomic habits हे पुस्तक आपल्या रोजच्या आयुष्यातल्या सवयींबद्दल आहे. जेम्स क्लिअर या लेखकांनी 2018 साली हे पहिल्यांदा प्रकाशित केलं आणि आजवर ह्या पुस्तकाच्या 1.5 कोटीहून अधिक प्रती खपल्या गेल्यात. 50पेक्षा जास्त भाषांमध्ये याचं भाषांतर झालं आहे. एक छोट्याशा गोष्टीने सुरुवात करतो. 1908 साली ब्रिटिश व्यावसायिक सायकलस्वारांचा दर्जा इतका घसरला होता की युरोपमधल्या एका नामांकित सायकल बनवणाऱ्या कंपनींनी त्यांना सायकली विकायला चक्क नकार दिला. त्याचं कारण हे होतं की ब्रिटिश सायकलस्वारांच्या हरण्यामुळे, त्यांच्या सतत हरण्यामुळे आपलाही ब्रँड त्यांच्याबरोबर जोडला जाईल ही त्याच्यामागची भीती होती. 1908 ते 2003 ह्या जवळजवळ 95 वर्षात ब्रिटिश सायकलस्वारांनी एकही ऑलिम्पिक गोल्ड सायकलिंगमध्ये मिळवलं नव्हतं. एकही टूर डे फ्रान्स ही जगप्रसिद्ध स्पर्धा त्यांनी जिंकली नव्हती. पण मग असं अचानक काय झालं की 2007 ते 2017 या फक्त 10 वर्षात ब्रिटिश सायकलस्वारांनी 178 वर्ल्ड चॅम्पियनशिप्स, 66 ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक गोल्ड मेडल्स आणि 10 वर्षातली 5 टूर डे फ्रान्स ह्या जगप्रसिद्ध स्पर्धा जिंकल्या. ह्याचं एकमेव कारण म्हणजे डेव्ह ब्रेल्सफर्ड यांची नियुक्ती. ब्रिटिश सायकलिंग या संस्थेने डेव्हना परफॉर्मन्स डिरेक्टर या पदावरती नियुक्त केलं. डेव्हनी हे जे सायकलस्वार होते त्यांच्या खाण्यापिण्यावरती तर लक्ष दिलंच, पण त्यांच्या गाद्या, त्यांच्या उशा यांच्यामध्ये सुधारणा केली, जेणेकरून त्यांना रात्रीची झोप व्यवस्थित लागेल. त्यांचे हेल्मेट्स, त्यांचे कपडे, त्यांचे टायर्स ह्याच्यात सुधारणा केली. ह्याबरोबर त्यांनी या सायकलस्वारांना हात कसे धुवायचे हे शिकवलं, ज्यामुळे त्यांना श्वसनाचे विकार, सर्दी किंवा इतर काही हे जवळजवळ होणं बंद झालं. ह्या पलीकडे जाऊन त्यांचे जे ट्रक्स होते, ज्या सायकली घेऊन जायचे, ते ट्रक्स त्यांनी आतून संपूर्ण पांढऱ्या शुभ्र रंगाने रंगवले, ज्यामुळे आतली थोडीशी जरी धूळ असली तरी ती दिसायला लागली, कारण या धुळीचा सायकलिंगच्या इंजिनिअरिंगवरती, त्याच्या इलेक्ट्रॉनिक्सवरती परिणाम होतो. डेव्हनी एक स्ट्रॅटेजी आखली. त्या स्ट्रॅटेजीचं नाव आहे छोट्या छोट्या पण चांगल्या बदलांचा एकत्रित परिणाम.
आज आपण ह्या त्यांच्या स्ट्रॅटेजीबद्दल शिकणार आहोत, ऐकणार आहोत आणि आपल्या रोजच्या आयुष्यात आपण हे छोटे छोटे बदल करून आपण पुष्कळ गोष्टी जिंकू शकू, एवढं नक्की.
ही ब्रिटिश सायकलस्वारांची गोष्ट जेम्सनी atomic habits या पुस्तकाच्या पहिल्या 2-3 पानातच सांगितली आहे. हे छोटे छोटे बदल आपल्या आयुष्यातले आपल्याला प्रचंड यशस्वी बनवू शकतात आणि छोटे छोटे बदल म्हणजे आपल्या सवयी. आपल्या सवयी ह्या आयुष्यभर टिकणाऱ्या असतात. परिस्थितीनुसार आपलं वागणं कधीतरी बदलू शकतं, पण सवयी आयुष्यभर टिकतात, त्या कधीही बदलत नाहीत, रादर त्या बदलू नयेत. जेम्स म्हणतात की जर का रोज आपण 1% फक्त सुधारणा केली तर वर्षाअखेरीस आपण 37 पट स्वतःला सुधारू शकू. हे प्रॅक्टिकली जवळजवळ अशक्य आहे. रोज 1% सुधारणा करणं शक्य नाही आहे. त्यांचा हे सांगण्यावरती भर आहे की रोज आपण आपली सुधारणा करतोय का याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
हे रोजचे बदल, रोजची सुधारणा तुम्हाला एखाद वेळेस दिसणार नाही, जाणवणारही नाही, पण ती होत असते आणि एक दिवस त्याचा एकत्रित परिणाम तुम्हाला बघायला मिळतो. हे पटवून देताना जेम्स एक फार सुंदर उदाहरण देतात. एका थंड खोलीत टेबलवरती एक बर्फाचा तुकडा ठेवला आहे. तापमान आहे 25 डिग्रीज. तापमान हळूहळू वाढायला लागलं, 25, 26, 27, 28, 31 डिग्रीजपर्यंत त्या बर्फामध्ये तसा बाह्यरूपी काही फरक दिसला नाही, पण 32 डिग्री टेम्परेचर गेल्यावरती मात्र बर्फ वितळायला लागला. म्हणजे काय दिसतंय की 31 डिग्रीपर्यंत काहीच झालं नाही, पण अचानक 32 डिग्री पोचल्यानंतर बर्फ वितळायला लागला. पण खरं बघाल तर ती ब्रेकथ्रू मुमेंट होती. हे हळूहळू डेव्हलप होत होतं त्याचं वितळणं, पण ते 32 डिग्रीपर्यंत जाणं गरजेचं होतं. तशाच आपल्या या सवयी आहेत, रोज आपल्याला त्या बदलायला लागतील, रोज सुधारणा करायला लागतील आणि एका ठराविक कालावधीनंतर त्याचा एकत्रित परिणाम तुम्हाला दिसेल. रोज जाणवला नाही तरीसुद्धा आपण आपल्यात बदल आणि आपल्यात सुधारणा या केल्याच पाहिजेत. जशा चांगल्या सवयी असतात तशा वाईट सवयी आहेतच की. रोजचं आपलं अनहेल्दी खाणं बघा, आपलं काही रोज वजन वाढतंय असं आपल्याला जाणवणार नाही, पण एक दिवस त्याचा एकत्रित परिणाम वाढलेल्या वजनामुळे एखाद वेळेस हार्ट अटॅकही असू शकतो. एक छोटीशी गोष्ट अजून एक सांगतो. समजा एक विमान लॉस एंजलिसहून न्यूयॉर्कला जात आहे आणि त्या पायलटनी त्या विमानाची दिशा फक्त 3.5 अंशांनी बदलली, तर ते विमान न्यूयॉर्कला जायच्याऐवजी वॉशिंग्टनला जाईल. न्यूयॉर्कपासून वॉशिंग्टन हे 225 मैल लांब आहे.
जेव्हा लॉस एंजलिसवरनं विमान टेक ऑफ करेल तेव्हा ते वाटेल की न्यूयॉर्कच्याच दिशेने जात आहे, पण अल्टिमेटली ते जाईल वॉशिंग्टनला. सो आपल्या रोजच्या सवयी बाह्यरूपी किंवा पटकन बघितल्यावरती फार चुकीच्या आहेत असं जाणवणार नाही, पण या छोट्या छोट्या चुका आपल्याला आपल्या हव्या त्या रिझल्टपेक्षा 225 मैल लांबवर नेऊन ठेवतील. हे ओळखणं फार गरजेचं आहे. आपण सगळेच जण आपल्या आयुष्यात काहीतरी गोल्स ठरवत असतो, ध्येय ठरवत असतो आणि त्या दृष्टीने आपले प्रयत्न चालू असतात. त्यासाठी आपण एखादी सिस्टीम, एखादी पद्धत अवलंबतो. कधी कधी त्या गोलवर आपला फोकस इतका वाढतो की आपली ती जी सिस्टीम आपण FOLLOW करतोय त्याकडे आपलं हळूहळू दुर्लक्ष व्हायला लागतं. जेम्स असं म्हणतात की तुम्ही तुमच्या पद्धतीवरती, तुमच्या सिस्टीमवरती, तुमच्या प्रयत्नांवरती मॅक्सिमम फोकस ठेवा. ध्येय तसंही अजून लांब आहे, तुमच्या दृष्टिक्षेपात नाही आहे, तर ध्येयाकडे आत्ता पाहिलं नाहीत तरी हरकत नाही आहे, पण तुमची पद्धत ही ॲब्सोल्युटली फ्लॉलेस पाहिजे आणि त्याच्यावर तुमचा मॅक्सिमम फोकस पाहिजे. हे म्हणजे कसं आहे की आपली खोली आवरायची हे ध्येय ठेवायचं, पण रोज पसारा करायचा नाही हे नाही ठरवायचं. मग त्या ध्येयाचा उपयोग काही नाही ना.
जिंकणाऱ्या आणि हरणाऱ्या माणसामध्येही हाच फरक आहे. एक हरणारा माणूस तो असतो जो फक्त गोलच्या मागे लागतो. जिंकणारा माणूस रोजच्या प्रयत्नांवरती, रोजच्या सुधारणेवरती जास्त फोकस करतो. जेम्स क्लिअरचं atomic habits हे पुस्तकाचं नावातही फार गंमत आहे. ॲटम म्हणजे अणू. अणू हे अतिशय सूक्ष्म असतात, पण प्रचंड एनर्जी असते त्यांच्यात. सो आपल्या रोजच्या जगण्यातल्या सूक्ष्म अणू म्हणजे आपल्या सवयी. ॲटम्स एकत्र येऊन एक मॉलिक्यूल बनतं. तसं आपल्या सवयी छोट्या छोट्या एकत्र येऊन आपलं आयुष्याचं मॉलिक्यूल बनतं. आणि हे अणू, ह्या सवयी आपल्याला आपलं आयुष्य यशस्वी किंवा अयशस्वी बनवायला कारणीभूत ठरतात. चांगली सवय लागायला वेळ लागतो आणि ती टिकणंही फार अवघड असतं. या उलट वाईट सवय लागतेही पटकन आणि टिकतेही भरपूर. मग सवय बदलायची कशी? चांगल्या सवयी लावायच्या कशा? जेम्सच्या मते याच्यात दोन आव्हान आहेत. एक म्हणजे सवयीतली चुकीची गोष्ट बदलणं आणि दुसरं सवय चुकीच्या पद्धतीने बदलणं. हे मला समजवायला थोडं अवघड जाईल, पण मी प्रयत्न करतो. पहा तुम्हाला समजतंय का, मला कॉमेंट्समध्ये कळवा. समजा तुम्ही वजन कमी करायचं ठरवलं, 80 किलोवरनं तुम्हाला 65 किलोपर्यंत वजन कमी करायचं आहे, तर ह्यात तुमचे 3 लेवलवरती प्रयत्न असतील. पहिला असेल गोल बेस्ड, 80 वरनं 65 वरती.
दुसरा असेल सिस्टीम बेस्ड, की तुम्ही ठरवाल की मी रोज जिममध्ये जाईन, व्यायाम करीन आणि वजन कमी करीन. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा असेल, जर का तुम्ही हेल्दी लाईफस्टाईल जगायचं ठरवलं तर. आता तुम्ही स्वतःकडे काय म्हणून बघताय ह्याच्यावर तुम्हाला लागणारी सवय किती काळ टिकतीये हे ठरतं. कसं ते बघा. समजा तुम्ही 65 किलोपर्यंत वजन कमी केलं तर एखाद वेळेस तुमचे प्रयत्न थांबतील आणि तुमचं वजन परत वाढायला सुरू होऊ शकतं. जिमला रोज जायचं ठरवणं वेगळं आणि रोज नियमित जिमला जाणं ह्यातही खूप फरक आहे. पण जर का तुम्ही लाईफस्टाईलच हेल्दी केलीत तर तुमची एक इमेज, तुमची आयडेंटिटी हेल्थ कॉन्शियस, स्वतःची तब्येत सांभाळणारा माणूस अशी होऊ शकते आणि ती सवय तुम्हाला लाईफलॉंग राहू शकते, कारण ती तुमची आयडेंटिटी बनेल. सो इथे तुमची सवय तुम्हाला काही नुसतं देऊन थांबणार नाही, तर तुमची इमेज बदलायलाही मदत करते. सवय बदलण्यासाठी त्या सवयीची जाणीव असणं हे फार महत्त्वाचं आहे. जर का जाणीवच नसेल की ही सवय आहे तुम्हाला, तर ती बदलता येणार नाही. एक गमतीशीर उदाहरण तुम्हाला देतो. एक प्रायमरी शाळेतली टीचर शाळेतला जॉब सोडून कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये गेली. तिकडे सुद्धा ती वॉशरूममधनं प्रत्येक येणाऱ्या माणसाला हात धुतले का <laughs> असं विचारायची, कारण तिला प्रायमरी शाळेत मुलांना हे विचारायची सवय लागली होती आणि वॉशरूममधनं येणारा माणूस बघितला की ती ऑटो मोडवर जायची. आता ह्या सवयीची तिला जाणीव जर का झाली तरच ती ती बदलू शकते, नाहीतर ते होणार नाही. चांगली सवय लागण्यासाठी पॉइंटिंग अँड कॉलिंग ही पद्धत जपानमध्ये अवलंबली जाते. जॅपनीज ट्रेन सिस्टीम ही जगात मान्यता पावलेली आहे आणि जॅपनीज जे ड्रायव्हर्स आहेत म्हणजे ट्रेनचे, ते ट्रेन सुरू करताना स्टेशनमधनं बाहेर पडताना असं मोठ्याने घोषित करतात की सिग्नल हिरवा झाला आहे आणि आता मी ट्रेन सुरू करतो आहे. हास्यास्पद वाटेल तुम्हाला, पण हे करण्याने त्यांच्या कामातल्या 85% त्रुटी कमी झालेल्या आहेत. आपल्याला जर का हे करायचं असेल तर समजा तुम्ही वजन कमी करताय आणि तुम्हाला खाण्यावरती रिस्ट्रिक्शन्स काही आणायची आहेत, तुम्हाला केक दिसला तर तो खावासा वाटणार. त्यावेळी तो केक खाताना तुम्ही हे जोरात घोषित करा की गरज नसतानाही मी हा केक खातोय आणि हे केक खाल्ल्यानंतर माझं वजन वाढणार आहे. करून बघा, एखाद वेळेस तुम्ही स्वतःला तो केक खाण्यापासून थांबवू शकाल. एखादी वाईट सवय लागण्यापासून तुम्ही स्वतःला थांबवू शकाल. तुम्हाला एखादी नवीन सवय जर का लावून घ्यायची असेल तर त्याची सुरुवात कशी कराल?
तर त्याचा दिवस, त्याची तारीख, त्याची वेळ, त्याची जागा हे लिहून काढा. रिसर्च असं म्हणतो की नुसतं ते डोक्यात ठरवून करण्यापेक्षा जर का त्याचा दिवस, तारीख, जागा, वेळ हे जर का तुम्ही लिहून काढलं तर ते होण्याची शक्यता दुपटीपेक्षा जास्त वाढते. म्हणजे जर का सकाळी तुम्ही रोज व्यायाम करायचा ठरवलात तर तुम्ही उद्या 1 तारीख आहे, 1 तारखेला सकाळी 6 वाजता उठून मी माझ्या खोलीमध्ये व्यायाम करणार आहे असं लिहून ठेवा. ते व्हायची शक्यता डेफिनेटली वाढेल. पण हे सगळं सहज होण्यासारखं पाहिजे. त्यासाठी काही आणखी वेगळे एफर्ट्स करायची गरज असेल तर ती सवय लागायला थोडा वेळ लागू शकतो. ह्याला अजून एक मार्ग आहे, त्याला म्हणतात हॅबिट स्टॅकिंग. म्हणजे तुमच्या एखाद्या रुटीनमधल्या गोष्टीबरोबरच तुमची नवीन सवय जोडा. म्हणजे सकाळची कॉफी झाली की मी 15 मिनिटं ध्यान करणार आहे. सकाळची कॉफी तुमची रोज होते, त्याची एक ठराविक वेळ ठरलेली आहे, त्यामुळे त्याच्या बरोबरीने तुम्हाला एखादी नवीन सवय सुरू करायला सोपं जाईल. आत्तापर्यंतच्या एपिसोडमध्ये तुम्हाला हे नक्कीच कळलं असेल की ह्या पुस्तकामध्ये उपदेश नाही आहेत. याच्यात आपलं रोजचं जे काही जगणं आहे, आपल्या आयुष्यातले रोजचे जे अनुभव आहेत त्याच्याशी हे सगळं निगडीत आहे. त्यामुळे सहज करण्यासारखं आहे, शक्य आहे, फक्त आपण ठरवलं पाहिजे. हा एपिसोड ऐकताना किंवा ऐकून झाल्यावरती तुम्ही कागद पेन घेऊन तुमच्या सवयींबद्दल लिहा. तुम्हाला जे काही बदलायचं आहे ते तुम्ही लगेच नमूद करा आणि सुरू करा ते करायला. फार फ्युचर प्लॅनिंग करू नका की हा बघूया करूया. काही गोष्टी तर पटकन तुम्ही बदलायला सुरू करू शकता. आणि atomic habits हे पुस्तक प्लीज घ्या तुम्ही. अतिशय साध्या सोप्या सरळ इंग्लिशमध्ये जेम्स साहेबांनी लिहिलेलं आहे आणि ते वाचता वाचता आपल्याला आपल्या आयुष्याशी ते रिलेट करता येतं, जे मगाशी मी तुम्हाला बोललो तसं. मला अटॉमिक हॅबिट्सबद्दल अजूनही काही बोलायचं आहे, त्यामुळे त्यासाठी मी दुसरा एपिसोडही करतोय. शक्य असेल तर हे दोन्ही एपिसोड तुम्ही एकत्र ऐका आणि भेटूया लवकरच दुसऱ्या एपिसोडमध्ये. Thank you.